नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार तेवीस चोवीस संदर्भात महत्त्वाचे अपडेट समोर घेऊन येतो मित्रांनो. यामध्ये पोलीस भरतीमध्ये काय काय अपडेट आहेत आणि पोलीस भरतीचे फॉर्म कधीपासून सुरुवात होणार, पोलीस भरतीच्या जागा किती आहेत, या संपूर्ण माहिती मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, पोलीस भरतीची जागा सतरा हजारपेक्षा जास्त आहेत. वीस हजार ते बावीस हजारसुद्धा जागा निघू शकतात मित्रांनो. जी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. कोणत्या एस आर पी एफ चालक, शिपाई व बँड्समॅनच्या किती जागा आहेत हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. व मित्रांनो, आपण जर Maharashtra Khaki या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्या वेळेस बघत असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो या संदर्भात येणाऱ्या प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. व मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, कारण मित्रांनो प्रत्येक छोटी मोठी अपडेट सर्वप्रथम आपण टेलिग्रामवर टाकत असतो. त्यानंतर माहिती महत्त्वाची व मोठी असेल तर त्यानंतर त्याचा व्हिडिओ बनवतो. त्यासाठी मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, कारण छोट्या मोठ्या प्रत्येक अपडेट त्या ठिकाणी येत असतात. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, आपण सुरुवातीला बघून घेऊ की कोणत्या विभागाच्या किंवा कोणत्या पदाच्या जागा किती येणार आहेत, त्यानंतर ॲड कधी पडणार व फॉर्म भरायला सुरुवात कधीपासून होणार. त्यानंतर मित्रांनो आपण बघणार आहोत की ग्राउंडची तारीख किंवा ग्राउंड कोणत्या महिन्यात होईल, त्यानंतर लेखी परीक्षेला तुम्हाला अप्रॉक्सिमेटली किती टाईम भेटेल व ग्राउंडसाठी किती टाईम भेटेल. बघा मित्रांनो, सुरुवातीला पोलीस शिपाईच्या चौदा हजार नऊशे छप्पन जागा निघणार आहेत. यामध्ये बँड्समॅनच्या सुद्धा जागा मित्रांनो ॲड ऑन असणार, म्हणजे या चौदा हजार नऊशे छप्पनमध्येच बँड्समॅनच्या सुद्धा जागा आहेत. याची डिटेल जाहिरात आल्यावर समजेल की मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये बँड्समॅनच्या किती जागा आहेत व बाकीच्या शिपाईच्या जागा असतील. मित्रांनो, तुम्ही बँड्समॅन संदर्भात मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, वरती आय बटनवर सुद्धा क्लिक करून तुम्ही बघू शकता किंवा आपल्या चॅनलवर जाऊन बँड्समॅनचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमची उंची कमी असेल तरी सुद्धा तुम्ही या पोलीस भरतीमध्ये चालणार. याचे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला सर्टिफिकेट कसं काढता येईल, काय काय प्रोसेस असते, याची संपूर्ण व्हिडिओ बघितलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता. अजून तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो. पुन्हा एकदा आणखी माहिती घेऊन त्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवू. त्यानंतर मित्रांनो पोलीसच्या चालक या पदाच्या एकवीसशे चौऱ्याहत्तर एवढ्या जागा निघणार आहेत मित्रांनो. त्यानंतर एस आर पी एफ बाराशे चार जागा, बाराशे ते तेराशे पर्यंत जागा निघणार आहेत. त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेल पोलीसच्या सुद्धा या ठिकाणी यामध्ये जागा निघणार आहेत किंवा मित्रांनो निघू शकता, कारण मित्रांनो जेल पोलीसच्या दोन हजार जागेसाठी आधीच मान्यता भेटलेली, फक्त ही जाहिरात आली नव्हती. आता ही जाहिरात मित्रांनो यामध्ये ॲड होणार आहे व दो-, जेल पोलीसच्या सुद्धा दोन हजार जागा यामध्ये निघणार आहेत मित्रांनो. टोटल वीस हजार तीनशे चौतीस एवढ्या वॅकन्सी सध्या तरी रिक्त जागेमधून अवेलेबल आहेत मित्रांनो. यामध्ये एक्स्ट्रा जागा भरून एकवीस ते बावीस हजारपर्यंत सुद्धा नवीन जाहिरात निघणार आहे मित्रांनो येत्या सात ते आठ दिवसात. त्यानंतर मित्रांनो सात ते दहा मार्च नंतर आचारसंहिता लागणार आहे. त्याआधी मित्रांनो ॲड पडणार आहे. येत्या हप्त्यात नाही पडली तरी पाच मार्चपर्यंत ॲड पडणार आहे मित्रांनो. व त्यानंतर दोन ते चार दिवसात फॉर्म भरायला सुरुवात होईल व सुरुवातीला पूर्ण मार्चपर्यंत फॉर्म भरायला चालणार. त्यानंतर पंधरा दिवस वाढवून पंधरा एप्रिलपर्यंत फॉर्म चालणार अशी शक्यता आहे मित्रांनो. त्यानंतर जून जुलैमध्ये ग्राउंड होईल व त्यानंतर पंधरा दिवसानंतर रिटन एक्झाम होईल, म्हणजे लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो. तर ज्या शेड्यूल त्यांनी दिलेलं आहे त्याप्रमाणे जर सर्व काही व्यवस्थित चाललं तर हाच शेड्यूल असणार आहे मित्रांनो. यामध्ये जुलै ऑगस्ट या दरम्यान मित्रांनो लेखी परीक्षा होऊन निकाल पूर्णपर्यंत लागेल. पण मित्रांनो यामध्ये काही प्रॉब्लेम आहेत, जे चालकचे काही विद्यार्थ्यांकडे लायसन नाही किंवा बँड्समॅनचे सुद्धा सर्टिफिकेट नाहीत. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही बँड्समॅनचा व्हिडिओ बघून घ्या. चालक संदर्भात सुद्धा आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण येणाऱ्या प्रत्येक अपडेट, महत्त्वाचे अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी चाळीस हजार जम्बो नंतर आता पंचेचाळीस हजार जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये ॲनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन आवड अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये क्यू आर कोड दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल मित्रांनो. डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे मित्रांनो. प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक क्यू आर कोड आहे, त्या क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता मित्रांनो. हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे मित्रांनो. जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना चाळीस हजार जम्बो किंवा पंचेचाळीस हजार जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील मित्रांनो. मित्रांनो जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.